नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कैरीचा मेथांबा बनवणार आहोत. तर इथं मी मेथांबा बनवण्यासाठी एक सिक्रेट मसाला सांगितला आहे, जेणेकरून याची चव छान दुप्पट होईल. तर 2 कैऱ्या घेतल्या आहेत. कैरी घेताना छान टणक अशी बघून घ्यायची आहे. बिलबिलीत किंवा पिकलेली पिवळी पडलेली कैरी आपल्याला घ्यायची नाही. तर सगळ्यात अगोदर ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. कैरीचा जो देठाकडचा भाग असतो त्याला चीक असतो, तर कैरी धुताना छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर कोरड्या कापडाने आपल्याला कैरी पुसून घ्यायची आहे व याचं वरचं साल आपल्याला काढून टाकायचं आहे. बरेच जण मेथांबा करताना वरचं साल काढत नाही, तुम्ही नाही काढलं तरीही चालेल. आता याच्या आपल्याला आवडीप्रमाणे उभ्या चौकोनी फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी थोड्याशा उभट अशा फोडी तयार करून घेतल्या आहेत व फोडी तुम्हाला किती जाड स्वरूपाच्या किती पातळ हव्या आहेत त्यानुसार कैरी कट करून घ्यायची आहे. तर माझ्या मुलांना थोडासा हा मेथांबा शिजलेला म्हणजेच थोडासा मॅश झालेला आवडतो, तर इथं मी मध्यम जाडीच्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. तर इथे पहा, तुम्ही थोड्याशा जाड फोडी तयार केल्या तरीही चालेल. तर इथं आपली सगळी कैरी कट करून झाली आहे. तर आता मसाला पाहू. तर इथं मी छोटा चमचा घेतला होता, तर 2 चमचे धने, 12 ते 13 काळी मिरी, 2 लवंगा घेतल्या आहेत. त्यानंतर एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 1 चमचा बडीसोप घेतली आहे व अर्धा चमचा जिरं घेतला आहे. जिरं आपण नंतर फोडणीमध्ये देखील घालणार आहोत. तर आता सगळ्यात अगोदर हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे खूप. तर आता हे खडे मसाले भाजत असताना खूप जास्त करपवायचे नाहीत, हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर खडे मसाले भाजून झाले, त्याच कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. यानंतर 1 चमचा यामध्ये आपल्याला मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणे खूप जास्त घालायचे नाहीत. एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. यानंतर कट केलेली कैरी आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर आता कैरी घातल्यानंतर ही आपल्याला बारीक गॅसवरती थोडीशी परतून घ्यायची आहे. कैरी परतून घेतल्यानंतर आता ही कैरी आपल्याला एखाद मिनिट छान वाफवून घ्यायची आहे. तर आता इथे मी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे आमच्याकडे थोडीशी जास्त शिजलेली कैरी आवडते, म्हणजेच मेथांब्यामध्ये थोडीशी मॅश झालेली कैरी आवडते. तुम्हाला जर तशी आवडत नसेल तर तुम्ही खूप जास्त ही कैरी वाफवून घेऊ नका. तर आता कैरी छान वाफवून झाली. यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, एक छोटा चमचा लाल बेडगी मिरची पावडर घातली आहे व 1.5 वाटी कट केलेली कैरी होती त्यासाठी त्याच वाटीने 1 वाटी मी गूळ घातला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. गूळ घातल्यानंतर आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मेथांबा बनवताना गुळाचं योग्य प्रमाण असणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळेच या मेथांब्याला छान चव येते. जर का तुम्ही खूप कमी प्रमाणात गूळ घातलात तर मेथांबा खाताना आंबट लागू शकतो. तर आता आपण मगाशी भाजलेला मसाला मिक्सरला छान बारीक फिरवून घेतला आहे. मसाला वाटताना छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर वाटलेला मसाला मी यामध्ये घातला. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. तर गुळाला छान पाणी सुटलं आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मी खूप जास्त मीठ मेथांब्यात घालत नाही. तर आता मीठ घातल्यानंतर याला मी परत 1-1.5 मिनिट छान शिजून घेतलं. खूप जास्त गूळ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. जर का खूप जास्त शिजवत बसलात तर गुळाचा पाक होऊ शकतो. तर तयार झाला छान असा चटपटीत चवीचा आपला मेथांबा. बनवायला खूप सोपा आहे व खायला खूप छान लागतो, अगदी चटपटीत. व ही रेसिपी करताना आपल्याला कुठेही पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. यामुळेच तयार होणारा मेथांबा जवळपास 6 ते 7 महिने आरामशीर टिकतो. फ्रीजमध्ये वर्षभर हा मेथांबा छान टिकला जातो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, शेअर देखील करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.